जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनिषा निंबार्ते यांचा अनोखा उपक्रम. रोहयोच्या कामावर मजुरांची आरोग्य तपासणी. दीडशेपेक्षा अधिक मजुरांनी घेतला आरोग्य सेवेचा लाभ. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनिषा निंबार्ते ह्या सामाजिक उपक्रमात नेहमी अग्रेसर असतात. नुकतंच त्यांनी आपल्या जिल्हा परिषद क्षेत्रातील सामेवाडा येथे जाऊन भर उन्हाळ्यात दीडशेपेक्षा अधिक मजुरांची रोजगार हमीच्या कामावर तपासणी करून सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला. रोहयोमार्फत संपूर्ण जिल्हाभर रोजगार हमीचे कामं सुरू आहेत. या अंतर्गत समृद्धीकरण, नाला खोलीकरण असे अनेक कामे सुरू आहेत. लाखनी तालुक्यातील सामेवाडा येथेही रोजगार हमी योजनेअंतर्गत काम सुरू आहे. या कामावर डॉक्टर मनिषा निंबार्ते यांनी पिंपळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांना सोबत घेऊन रोजगार हमी योजनेवरच्या कामावर उपस्थित असलेल्या मजुरांची आरोग्य तपासणी केली. तेथील महिला व पुरुष मजूर यांची पूर्ण तपासणी करून त्यांना औषधोपचार केला. उन्हाळ्याच्या दिवसात गरीब मजूर काम करतो, याचा विपरीत परिणाम त्याच्या आरोग्यावर होत असतो. उष्माघातापासून मजुरांचे संरक्षण व्हावे याबद्दल त्यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या दीडशेपेक्षा अधिक महिला पुरुष मजुरांना समुपदेशन देखील केले. मजुरांच्या आरोग्यावर उष्माघाताचा परिणाम होऊ नये म्हणून मजुरांच्या आरोग्याची तपासणी केली. रक्तदाब, रक्तातील साखर यासारख्या तपासण्या करून या मजुरांना त्यांनी औषध उपचार देखील केला. यावेळी पिंपळगाव आरोग्य केंद्राच्या आरोग्य सेविका व इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथमच रोजगार हमीच्या कामावर अशा प्रकारे आरोग्य शिबिर घेण्याचं काम मनिषा निंबार्ते यांनी केलं. या सेवेबद्दल कामावर उपस्थित असलेले मजूर भारावून गेले. त्यांनी डॉक्टर मनिषा निंबार्ते यांचे आभार मानले.